नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलमध्ये. भक्तांनो, 2025मध्ये महाशिवरात्री अत्यंत विशेष आणि पवित्र असणार आहे. हा व्हिडिओ खूपच खास आहे, खूपच ज्ञानवर्धक आहे त्या माता आणि भगिनींसाठी ज्या आपल्या जीवनात भगवान शिवांची कृपा प्राप्त करू इच्छितात आणि शिवांना प्रसन्न करू इच्छितात, त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करू इच्छितात आणि भगवान शिवांचे आशीर्वादसुद्धा मिळवू इच्छितात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर तुम्ही भोलेनाथावर श्रद्धा ठेवत असाल, विश्वास ठेवत असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ, जय माता पार्वती यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहील. भक्तांनो, 2025मध्ये येणारी महाशिवरात्री ही काही साधी शिवरात्री नसणार आहे. या दिवशी तुम्हाला 3 असे कार्य करायचे आहे जे जर तुम्ही केले तर समजून घ्या की तुमचे कल्याण तर होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या सर्व नातेवाईकांचे आणि प्रत्येक व्यक्तीचेही भले होऊ शकते. जर एखादा भक्त सत्य हृदयाने भगवान शिवाची ही व्हिडिओ पाहिल तर त्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. भक्तांनो, ज्या काही माहिती आहे तुम्हाला सांगतो ती वेदना आणि पुराणामधून घेतली जाते आणि मग तुमच्यासाठी ती माहिती उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण महादेवांचा व्हिडिओ आहे आणि महादेवांच्या व्हिडिओला कधीही मध्येच सोडून जाऊ नये. कदाचित त्यामुळे महादेव क्रोधित होऊ शकतात, म्हणून शिवरात्रीच्या महादेवांच्या या व्हिडिओला मध्येच सोडू नका भक्तांनो. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक अशी गोष्ट अर्पण करायची आहे जिच्या अर्पणाने तुमच्या जन्मोजन्मीची गरिबी दूर होऊ शकते आणि तुमची प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होऊ शकते. श्री गुरुदेव दत्त. असे सांगितले जाते की महाशिवरात्री येण्यापूर्वी ही वस्तू घरी आणली पाहिजे आणि शिवरात्रीच्या दिवशी ती वस्तू महादेवांना अर्पण केली पाहिजे. असे मानले जाते की जर महादेवांना ही खास वस्तू अर्पण केली गेली तर प्रत्येकाची मनोकामना पूर्ण होईल. जर तुम्ही शिवरात्रीचे व्रत करत असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, काही असे कार्य असतात जे शिवरात्री येण्यापूर्वीच बंद केले पाहिजेत, नाहीतर संपूर्ण आयुष्य वाया जाऊ शकते. महादेव स्वतः सांगतात की कधीही या 3 गोष्टी करू नयेत. शिवरात्री येण्यापूर्वीची या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. सर्व माहिती एक एक करून समजून घेऊया. 2025 महाशिवरात्री पर्व. यावेळी महाशिवरात्रीचे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे त्यांच्या विवाहाच्या वर्धापन दिनाच्या रूपात हा दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची पूजा आणि अभिषेक करणे शुभ फलदायी मानले जाते.
धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व दुःखाचा अंत होतो आणि त्याचबरोबर आयुष्यात सुख समृद्धी कायम राहते. महाशिवरात्री कधी आहे? हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीची सुरुवात बुधवार 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 1:18 होईल, तर तिथी 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 18:54 वाजता समाप्त होईल. महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रतही 26 फेब्रुवारीलाच केले जाईल. शिवरात्रीच्या व्रतात भक्तांनो या गोष्टीचे नक्की पालन करा. तुम्ही व्रत ठेवा किंवा न ठेवा, हळद किंवा खाण्यासाठी आणि सौंदर्यवर्धनासाठी वापरली जाते, पण भगवान शिवांच्या पूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषतत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे महादेवांना हळद अर्पण केली जात नाही. मात्र वर्षातून फक्त एकदाच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भगवान शिवांना हळद अर्पण केली जाते, पण संपूर्ण वर्षभर आणि शिवरात्रीलाही हळद अर्पण करू नका. फुलाबाबत सांगायचं झाल्यास भगवान शिवांना कनेर आणि कमळ सोडून लाल रंगाची फुले प्रिय नाहीत. शिवांना केतकी आणि केवड्याची फुले अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. कुंकू किंवा रोली. शास्त्रानुसार भगवान शिवांना कुंकू आणि रोली लावली जात नाही. पृथ्वीवर भगवान शिव योग मुद्रा धारण करतात, त्यामुळे शिवलिंग किंवा शिवमूर्तीवर कुंकू अर्पण करू नये. शंख. शंख भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, पण भगवान शिवांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता, त्यामुळेच शिवपूजेमध्ये शंख वापरणे वर्ज्य मानले जाते. नारळाच्या पाण्याने भगवान शिवांचे अभिषेक करू नये. नारळाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे सर्व शुभ कार्यामध्ये नारळ प्रसाद म्हणून स्वीकारला जातो. शिवांना अर्पण केल्यानंतर नारळ किंवा नारळाचे पाणी ग्रहण करण्यायोग्य राहत नाही, म्हणून शिवजींना नारळ अर्पण करू नये. तुळशीचे पानसुद्धा भगवान शिवांना अर्पण करू नये. या संदर्भात असुरराज जळधरची कथा आहे, ज्याची पत्नी वृद्धा तुळशीचे रोप बनवली होती. भगवान शिवांनी जळधराचा वध केला होता, त्यामुळे वृद्धाने भगवान शिवांची पूजेमध्ये तुळशीच्या पानांना उपयोग न करण्यास सांगितले होते. शिवरात्री हिंदू परंपरेतील एक अत्यंत मोठा सण आहे. फाल्गुन कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला हा सण साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवजी प्रकट झाले होते. याशिवाय शिवजींचा विवाहही याच दिवशी मानला जातो. या दिवशी महादेवांची उपासना केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. विवाहित अडथळे दूर करण्यासाठी आणि आयुष्याची रक्षा करण्यासाठी या दिवशी शिवजींची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. या दिवशी व्रत, उपवास, मंत्र जप आणि रात्रभर जागरणाचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी शिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. शिवरात्रीला काही विशेष गोष्टींचा प्रयोग केला पाहिजे. बेलपत्राच्या उपयोगाने मनोकामना पूर्ण होतात, त्यामुळे बेलपत्राचा नक्की वापर करावा. जलधारा जीवनदायिनी असते, यामुळे जितक्या जास्त प्रमाणात आणि जितका जास्त वेळ जलधारा अर्पण केली जाईल तितके अधिक शुभ मानले जाते. शिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण अत्यंत फलदायी मानले जाते, त्यामुळे रात्री महादेवांची पूजा अवश्य करावी. शिवरात्रीसाठी काही उपाय, महाउपाय सांगितले गेले आहेत, जे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देऊ शकतात. या दिवशी पहाटे स्नान करून शिवपूजेची संकल्प घ्यावे, सूर्याला अर्घ्य द्यावे आणि शिवजींना जल अर्पण करावे. त्यानंतर पंचोपचार पूजन करून शिवमंत्राचा जप करावा. रात्री शिवमंत्राशिवाय रुद्राक्ष किंवा शिवस्तुतीचे पठणही केले जाऊ शकते. जर चार प्रहारची पूजा करत असाल तर पहिल्या प्रहारात दूध, दुसऱ्या प्रहारात दही, तिसऱ्या प्रहारात तूप आणि चौथ्या प्रहारात मधाने अभिषेक करावा. प्रत्येक प्रहारात जलाचा वापर अवश्य करावा. रोजगार आणि इच्छित नोकरी मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांचे जलधाराने अभिषेक करावे. त्यावेळी मनातच ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत राहावे आणि शिवजीकडे रोजगार मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. संध्याकाळी शिवमंदिरात 11 तुपाचे दिवे लावावेत. शिक्षण आणि एकाग्रतेसाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांना दूध मिश्रित जल अर्पण करावे. जलामध्ये अत्यंत कमी प्रमाणात दूध मिसळावे आणि त्याची जलधारा सतत शिवलिंगावर अर्पण करावी. यावेळी शिव शिव असे उच्चारण करावे. शिवलिंगाशी स्पर्श करून पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. धनप्राप्तीसाठी दूध, दही, मध, साखर आणि तुपाने भगवान शिवाचे अभिषेक करावे. प्रत्येक वस्तू एकत्र न करता वेगवेगळ्या अर्पण कराव्यात. त्यानंतर जलधारा अर्पण करावी आणि ओम पार्वतीय नमः या मंत्राचा जप करावा. नंतर धनप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. संतान प्राप्तीसाठी शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करावे. नंतर जलधारा अर्पण करावी आणि संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा उपाय पती पत्नीने एकत्र करून अधिक शुभ मिळते. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्र शिवलिंगावर जलधारा अर्पण करावी आणि अर्पण करताना शिव शिव म्हणावे. त्यानंतर शिवलिंगावर गुलाबाच्या पाकळ्या अर्पण कराव्यात आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. लवकर विवाह होण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवमंदिरात जावे. शिवलिंगावर आपल्या वयाएवढे बेलपत्र अर्पण करावेत आणि प्रत्येक बेलपत्रासोबत ओम नमः शिवाय म्हणावे. लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. शिवरात्रीच्या महाउपायामध्ये रात्रीच्या वेळी शिवजमीन शिवजीसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर त्यांना शिवपत्र अर्पण करावे आणि रुद्राक्षाची माळ किंवा रुद्राक्ष अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष दान करणे अत्यंत शुभ आणि उत्तम मानले जाते. या दिवशी गाईला रोटी आणि चारा खायला द्यावा. जर तुम्ही दररोज असे करू शकत नसाल तर कमीत कमी महाशिवरात्रीच्या दिवशी तरी हे नक्की करावे. गाय ही आई समान मानली जाते आणि गायीची सेवा केल्याने महादेव प्रसन्न होतात. भोलेनाथ यांना दूध अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी घरी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ तयार करून भोग अर्पण केल्यानंतर गरजू लोकांना वाटून द्यावे. यामुळे भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्राला दूध दाखवून ते दूध दान करावे. तुम्हाला माहीत असले पाहिजे की भगवान शिवाने आपल्या मस्तकावर चंद्र धारण केला आहे आणि दुधाचा संबंध देखील चंद्राशी आहे. म्हणूनच दूध दान करणे या दिवशी अत्यंत लाभदायक मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी गोड पदार्थ असे की मिठाई, पक्वान, साखर, खीर इत्यादींचे दान करावे. यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि धनसंपत्तीचे आगमन होते आणि कुटुंबात शांती आणि आनंद टिकून राहतो. महाशिवरात्रीच्या दिवशी व्यक्तीने शनिदेवाशी संबंधित काळ्या वस्तूचे दान करावे. जर तुम्ही या दिवशी काळ्या तिळाचे दान केले तर शनिदेवाची कृपा संपूर्ण वर्षभर तुमच्या राहील. महाशिवरात्रीला काळ्या तिळाचे दान केल्याने शनी प्रकोप दूर होतो आणि शनिदेव भक्तावर प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना वस्त्र आणि अन्न दान करावे. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात आणि कुटुंबाला संपत्तीचे वरदान देतात. भगवान शिवांची पूजा करण्यापूर्वी चंदन किंवा विभूती 3 बोटांनी कपाळाच्या डाव्या बाजूस उजव्या बाजूला लावून त्रिपुंड तयार करावा. त्रिपुंड लेपन न करता केले शिव अभिषेक विशेष फलदायी होत नाही. भगवान शिवांचे अभिषेक केल्यानंतर त्यांना देखील त्रिपुंड लावले पाहिजे. यामुळे आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. शिवलिंगाचे अभिषेक करण्याचे महत्त्व शिवपुराणात सांगितले आहे. दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक केल्यास भगवान भोलेनाथ अत्यंत प्रसन्न होतात. जर तुम्ही यापैकी कोणतीही वस्तू अर्पण करू शकत नसाल तर ते फक्त गंगाजल मिसळून जल अर्पण करूनही श्रद्धेनेही अभिषेक करावा. अभिषेक करत असताना महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू ठेवावा. पूजेमध्ये बेलपत्र चढवण्याचे विशेष नियम आहे. भगवान शिवांचे पूजेमध्ये बेलपत्राचे मोठे महत्त्व आहे. बेलपत्राला साक्षात शिवस्वरूप मानले जाते. महाशिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली आहे की एक शिकारी जंगली प्राण्याच्या भीतीमुळे बेलाच्या झाडावर संपूर्ण रात्र बसून राहिला आणि झोप येऊ नये म्हणून बेलपत्र तोडून खाली टाकत राहिला.
योगायोगाने त्या ठिकाणी शिवलिंग होते. पूर्णपणे रात्रभर बेलपत्र त्या शिवलिंगावर पडत राहिले. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्या शिखराच्या समोर प्रकट झाले. या पुण्यामुळे त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती झाली. शिवपुराणात सांगितले आहे की 3 पानाचे बेलपत्र जे कटलेले किंवा फाटलेले नसावे, शिवलिंगावर चढवल्यास व्यक्ती पापमुक्त होतो. प्रत्यक्षात एक बेलपत्र अर्पण केल्यानेच भोलेनाथ प्रसन्न होतात, परंतु शक्य असल्यास 11 किंवा 15 किंवा 51 बेलपत्र अर्पण करावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात गेल्यास पूजेमध्ये काही विशेष गोष्टीचे पालन करावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या दोषापासून बचाव होऊ शकतो. भगवान शिवांनी आपल्या पूजेमध्ये अक्षदाच्या न तुटलेल्या तांदळाचा उपयोग विशेष महत्त्व आहे. शिवलिंगावर अखंड तांदूळ नक्कीच अर्पण करावे. शक्य असल्यास पिवळ्या वस्त्रात सव्वा मूठभर अक्षत ठेवून शिवाभिषेक केल्यानंतर त्यांना शिवलिंगाजवळ ठेवावे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जितका शक्य होईल तितका जप करावा. या पद्धतीने केलेली शिवलिंग पूजा गृहस्थ जीवनासाठी अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे आर्थिक समस्यांचे निवारण सुद्धा होते. भगवान शिवांच्या पूजेमध्ये विशेष काळजी घ्यावी. अनेक भक्त शिवलिंगाच्या अभिषेकासाठी दूध वापरतात. जर तुमच्याकडे कच्चे दूध उपलब्ध नसेल तरच शिवलिंगावर दूध अर्पण करावे. उकळलेले किंवा पॅकेटमधले दूध पूजेसाठी वापरू नये. पूजेमध्ये फक्त कच्च्या दुधाचाच वापर करावा असे नेहमीच सांगितले गेले आहे. जर उकळलेल्या दुधाचा उपयोग शक्य नसेल तर त्याऐवजी थंड पाण्याने पूजन करणे अधिक उत्तम मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे कार्य कधीही करू नये. भक्तांनो, या वस्तूचे शिवलिंगाचे अभिषेक करू नका. महाशिवरात्रीचे व्रत करत असाल तर दिवसा झोपू नका. संपूर्ण दिवस शिवस्मरण करा आणि मन शांत ठेवा. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तींनी सर्व वाईट गोष्टीपासून दूर राहिले पाहिजे, तेव्हाच व्रताचे फळ मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही भक्त निर्जल उपवास करतात तर काही फळाहार घेतात. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कोणतेही उपवास ठेवू शकतात. जर तुम्ही या दिवशी निर्जल व्रत ठेवले असेल तर लक्षात ठेवा की तुम्ही संपूर्ण दिवस पाण्याचा एक थेंबही घेऊ नये. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही एक वेळेच व्रत करत असाल तरीही या दिवशी फक्त एकदाच भोजन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी भक्त संध्याकाळी शिवपूजा केल्यानंतरच भोजन करावे आणि जे संपूर्ण रात्र व्रत करतात त्यांनी चारही प्रहाराच्या पूजेनंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर व्रताचे पारण करावे. त्याचबरोबर या व्रताच्या पूजा करताना पार्थिव शिवलिंगावर चढवावे, प्रसाद ग्रहण करू नये. माती, दगड आणि चिनी मातीने बनवलेले शिवलिंगावर अर्पण केलेल्या प्रसाद खाऊ नये, कारण तो चांडेश्वराचा अंश मानला जातो. या वस्तूचे शिवलिंगाचे अभिषेक करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना शंखाने अभिषेक करू नका.
पौराणिक कथानुसार भगवान शिवांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे शिवलिंगावर शंखाने अभिषेक केला जात नाही. भगवान शिवांच्या पूजेमध्ये शंख ठेवणेही वर्ज्य मानले जाते. परिक्रमा करताना याची काळजी घ्या. महाशिवरात्रीच्या पूजेनंतर शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. शिवलिंगाची परिक्रमा नेहमी अर्धीच करावी असे शिवलिंग पुराणात आणि शिवपुराणात सांगितले आहे. असे मानले जाते की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोममूत्र ओलांडले जात नाही. अर्धी परिक्रमा चंद्राची परिक्रमा मानली जाते असे पुराणामध्येही सांगितलेले आहे. बेलपत्र अर्पण करताना याची काळजी घ्या. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना ते तुटलेल्या, फाटलेल्या किंवा खराब झालेले नसावे. बेलपत्रात 3 पान संपूर्ण असावी, कारण 3 पानाचे एक बेलपत्र मानले जाते. जर बेलपत्रात 3हून अधिक पाने असतील तर ते दुर्मिळ मानले जाते. तसेच बेलपत्र जितके गुळगुळीत असेल तितकेच योग्य प्रकारे शिवलिंगावर अर्पण करावे. शिवलिंगावर या वस्तू अर्पण करू नका. भगवान शिवांची पूजा करताना लक्षात ठेवा की हळद अर्पण करू नये, परंतु तुम्ही पिवळा चंदन चढवू शकतात. हळदीप्रमाणेच कुंकू आणि रोळी देखील अर्पण करू नये. हळदी, कुंकू, सिंदूर आणि रोळी हे तत्व स्त्रीशी संबंधित मानले जाते आणि शिवलिंग पुरुष तत्वाचे प्रतीक आहे. म्हणूनच महाशिवरात्रीला भगवान शिवांच्या पूजेच्या ताटात या वस्तू कुणीही ठेवू नये याची काळजी घ्यावी. शिवलिंगावर हे फूल अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळशीचे पान, केतकी, कन्हेर आणि कमळाचे फूल अर्पण करू नये. शिवपुराणात असे करणे वर्ज्य मानले गेले आहे. त्यामुळे पूजेच्या ताटात ही फूल ठेवू नयेत. त्याऐवजी तुम्ही बेलपत्र, भांग आणि धोत्रेचे फूल अर्पण करू शकतात. पूजेच्या ताटात तुटलेल्या अक्षदा ठेवू नका. महाशिवरात्रीची पूजा अत्यंत कल्याणकारी मानली जाते. त्यामुळे पूजा करताना तुटलेले अक्षद वापरू नयेत. अक्षद म्हणजे अखंड तांदूळ आणि तो संपूर्णतेचे प्रतीक मानले जाते. म्हणून शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुटलेला तांदूळ ठेवू नये. शिवकृपा प्राप्त करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक उपाय केले जात नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाशी संबंधित काही विशिष्ट वस्तू घरी आणाव्यात. जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर तात्काळ लाईक करा आणि आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ही वस्तू भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना घरी आणले अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग या वस्तूबद्दल जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये नंदीची प्रतिमा नक्कीच आणा. नंदी भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे आणि ते त्यांचे वाहन देखील सुद्धा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची प्रतिमा घरात स्थापित केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात. तुम्ही चांदीची छोटी नंदी मूर्ती आणून ती आपल्या तिजोरीत किंवा धनसंपत्ती ठेवण्यासाठी ठेवण्याच्या ठिकाणी ठेवू शकतात. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरात आणावा. रुद्राक्ष अनेक प्रकारचे असतात, पण एकमुखी रुद्राक्ष हा शिवस्वरूप मानला जातो. तसेच हिंदू धर्मात रुद्राक्षाला सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष आणून भगवान शिवांच्या मंत्रासह त्याचे सिद्धीकरण करावे आणि नंतर ते धारण करावे. तुम्ही ते घरात स्थापित करू शकतात किंवा तिजोरीत ठेवू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाचे पूजनाचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंग अभिषेकाशिवाय महाशिवरात्रीची पूजा अधुरी मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही गृहदोषापासून मुक्तीसाठी रत्नांनी बनवलेली शिवलिंग घरात आणू शकतात. याशिवाय पारद शिवलिंगही घरात आणू शकतात. शिवलिंग विधिपूर्वक स्थापित करून नियमित पूजन करावे. यामुळे पितृदोष, कालसर्पदोष आणि वास्तुदोष यासारखे दोष दूर होतात. भगवान शिवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे आणि याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र अवश्य आणा आणि भगवान शिवांची पूजा करा. यामुळे भोलेनाथाची कृपा प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्राला अत्यंत प्रभावशाली मानले जाते. ज्या घरात नियमित त्याची पूजा केली जाते त्या घरात रोग, दोष, आर्थिक अडचणी याचा सामना करावा लागत नाही. म्हणूनच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय यंत्र घरात आणावे. हे घरात स्थापित करून नियमित त्याची पूजा करावी. महाशिवरात्रीच्या रात्री काही विशेष उपाय केल्याने शुभ फळ प्राप्त होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन दिवा लावावा. शिवपुराणानुसार कुबेर देवाने पूर्वजन्मात रात्रीच्या वेळी शिवलिंगाजवळ रोषणी केली होती. याच कारणामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले होते. मानले जाते की या दिवशी शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने धनसंबंधी समस्या दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी घरी एक छोटे शिवलिंग आणा आणि घरात मंदिरात त्याची स्थापना करा. महाशिवरात्रीपासून सुरुवात करून दररोज त्याची पूजा करावी. या उपायाने घरातील दरिद्रता दूर होते आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. या उपायाने घरात सुख, समृद्धी आणि आनंदही वाढतो. महाशिवरात्रीच्या दिवशी स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यानेही लाभ मिळतो. घराच्या मंदिरात शिवलिंग जल, दूध, दही, तूप आणि मध मिसळून स्नान घालावे. रात्रीच्या प्रहारात शिवाची श्रद्धेने आराधना करावी आणि ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. या उपायाने नोकरी किंवा व्यापारात येणारे अडचणी दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण केल्याने भगवान शिव आणि हनुमानजी दोघेही प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने भक्तांच्या सर्व समस्या दूर होतात. या दिवशी एखादी सुहासीन महिलेच्या हातात सुहागाचे साहित्य दान केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. या उपायाने पतीचे आयुष्य वाढते आणि दाम्पत्य जीवनात सौंदर्यही राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी गरजू व्यक्तीला धान्य आणि धनाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना दान केल्याने सर्व जुन्या पापाचे नाश आणि होते आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान केल्याने महालक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. या उपायाने संपूर्ण जीवनभर सुख सुविधाची प्राप्ती होते आणि कार्यामध्ये यश मिळते. आता पुढील माहिती सांगण्यापूर्वी जर तुम्ही अद्याप व्हिडिओला लाईक केले नसेल तर लगेच लाईक करा. भगवान शिवसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक हिंदू नागरिकापर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की गाईला कोणती खास वस्तू खायला द्यावी जी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्कीच अर्पण केली पाहिजे. एक लहानसा गुळाचा तुकडा हातात घ्या आणि संध्याकाळी म्हणजे 6 ते 10 वाजायच्या दरम्यान गाईला खाऊ घाला. लक्षात ठेवा की गूळ आणि संध्याकाळी अर्पण केली जाणारी पोळी ताजी असावी, शिळी नसावी. पोळीत थोडासा गूळ ठेवा आणि त्यात एक तुळशीचे पानही घाला. जर तुम्ही या पद्धतीने गाईला खाऊ घातले तर तिच्या आशीर्वादाने तुम्हाला विशेष लाभ मिळणार आहे. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की महाशिवरात्रीच्या दिवशी कोणती वस्तू खाल्ली पाहिजे, पण त्याआधी महाशिवरात्रीला कोणत्या वस्तूचे दान करणे विशेष महत्त्व आहे हे देखील जाणून घ्या. बहिणींनो, तुम्ही सर्वजण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करत असाल आणि पूजेपाठही करत असाल, पण आज आम्ही तुम्हाला पूजा पद्धतीनुसार सांगणार आहोत की जर तुम्हाला खरंच भगवान शिवाची कृपा मिळवायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशिष्ट वस्तूचे दान करणे अत्यंत लाभदायक ठरले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी या वस्तू दान केल्याने दुप्पट फळ प्राप्त होते. जलदानाने पुण्य प्राप्त होते. शास्त्रामध्ये जल पाजणे आणि दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईच्या कच्च्या दुधाने शिवलिंगाचे अभिषेक केल्याने अनेक फळ प्राप्त होतात. तसेच या दिवशी दूध दान केल्याने घरात समृद्धी आणि आनंद मिळतो. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध तूप दान केल्याने दरिद्रता दूर होते आणि ज्ञान व बुद्धीची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात.
ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तिळाचे दान केल्याने शनी दोष दूर होतो, कारण शनिदेवाचे गुरु भगवान शिव आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्रदान केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि धनधान्याची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी थोडीशी भांग ग्रहण करणे आवश्यक मानले जाते. असे मानले जाते की जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी भांग ग्रहण करतो त्याचे जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भांग अत्यंत कमी प्रमाणात घ्या. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शिवलिंगावरून कोणती वस्तू घरी नेली पाहिजे. ही वस्तू म्हणजे बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या जवळ जेथे शिवलिंग आहे तिथूनच एक बेलपत्र घरी आणा आणि धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. जर तुम्ही हे केले तर लवकरच तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या भाग्यशाली राशीचे नशीब महाशिवरात्रीच्या दिवशी बदलणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना महाशिवरात्री आनंद आणि समृद्धी घेऊन येत आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शिवकृपा प्रगतीची दारे उघडणार आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींना नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे आणि व्यापारात मोठा फायदा होईल. भक्तांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या आनंदी स्वामी भक्ती चॅनलच्या माध्यमातून ही माहिती प्रत्येक हिंदू नागरिकापर्यंत पोहोचू शकेल आणि सर्वजण याचा लाभ घेऊ शकतील. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.